प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. अहमदनगरच्या वडगाव गुप्ता येथील विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं वर्षभर गावात अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं गावातील तब्बल 76 ज्येष्ठ नागरिकांचा एकाच दिवशी वाढदिवस असल्यामुळं विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं 1 जूनला हा वाढदिवस साजरा झाला. अनेक ठिकाणी घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडे काहीसा कानाडोळा केला जातो. त्यांची मुलं त्यांचा सांभाळ करत नाहीत. काहींना तर वृद्धाश्रमात ठेवलं जातं. मात्र विजयराव शेवाळे मित्रमंडळ आणि उपसरपंच विजय शेवाळे यांच्या संकल्पनेतून गावातील तब्बल 76 ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आणि 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा विजयराव शेवाळे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केला गेला. यावेळी आर्थिक मदत आणि गुणगौरव सोहळा साजरा झाला. गुणवंत विद्यार्थी आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आकर्षक फेटा बांधून गावातील महिलांच्या हस्ते औक्षण केलं गेलं आणि त्यानंतर केक कापला गेला. गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊन बक्षीस दिलं गेलं. आजचे विद्यार्थी हे त्यांचं भविष्य घडवणारे असून नक्कीच गावाचं आणि देशाचं नाव रोशन करतील, असं उपसरपंच विजयराव शेवाळे यांनी म्हटलंय.
आज आपण सर्वजण मोठ्या आनंदामध्ये एकत्र उपस्थित राहून आपण सर्वांचाच वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करत आहोत. हे 1/6 हा आपण सरकारी वाढदिवस समजत होतो कायमच सगळ्यांचा. तर आपला वाढदिवस फक्त शुभेच्छा, पण एक असं वाटलं की गावात तारखेचा जो वाढदिवस असतो आपण सगळेजण एकत्र येऊनच वाढदिवस करायचा आणि न घडणारी आपली एखादी असं कधी झालं नाही, ते आपण काहीतरी एक वेगळं आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने आपण काम करत असतो. आणि आज 12वी विज्ञान तसंच 12वी कला आणि 10वी जे उत्तीर्ण विद्यार्थिनी विद्यार्थी हे आपल्याला एक देशाचं आणि आपल्या गावाचं नाव एक उज्ज्वल करण्यासाठी त्यांना एक आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा एक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण करत आहोत. आणि इथून पुढच्या काळात हे विद्यार्थी आपल्या गावाचं नाव व आपल्या देशाचं नाव 100% पुढे घेऊन जातील. आणि आपण सर्वजण अति आनंदामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे पहिले हार्दिक स्वागत करतो. आणि आज सगळ्या ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे, जे घरी असतील त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
आता आपण बघतोय शासनाने नवीन नवीन नियम काढले, ते जन्माची नोंदणी झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, सगळं आहे. पण पूर्वीच्या काळी जसं सरांनी सांगितलं की पौर्णिमेच्या नंतर 3 दिवसांनी जन्मला, हे झाला, हे फक्त म्हणायला होतं, परंतु ती तारीख जाताना शाळेत जाताना 1 जून हीच धरली जायची. परंतु आता सर्वांचे जे त्याच्यात त्या पिढीनंतर ज्याच्या वाढदिवस आले त्या सर्वांना तारखा ठरून आल्या, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या तारखेनुसार सगळ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात. पण 1 जून हा सरकारी वाढदिवस असल्यामुळं आणि बहुतेक जे चेहरे मी समोर बघतोय, मला वाटत नाही म्हणजे 1-2 जणांचे सोडून बाकीच्या सर्वांचे वाढदिवस प्रथमतः साजरे होत असतील. मी नक्कीच आपल्या गावचे विद्यमान उपसरपंच आणि गावचे माजी लोकनियुक्त सरपंच विजयराव शेवाळे, त्यांचं मित्रमंडळ आणि राजूकाका शेवाळे मित्रमंडळ यांचं खरोखर मी आभार मानतो.
हा जो सोहळा आहे तो अतिशय देखणा सोहळा आहे. मला असं वाटतंय की यामध्ये 1/6 ही जन्मतारीख असणारे अनेक जण, काहींची जन्मतारीख खरी असेल, काहींची कदाचित दाखल्यावरची असेल, परंतु त्या निमित्तानं का होईना या ठिकाणी काही माता भगिनींचाही सत्कार झाला. त्याचप्रमाणे काहींचा तर मला असं वाटतं पहिल्यांदाच या ठिकाणी वाढदिवसानिमित्त सत्कार होत असेल. ही जी संकल्पना आहे अतिशय सुंदर अशी संकल्पना या ठिकाणी साकारली गेली. मी आयोजकाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सर्व वाढदिवस, ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत, जे जे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जे जे उपस्थित नाही त्या सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
1 जून रोजी येणारा वाढदिवस हा राष्ट्रीय वाढदिवस दिन म्हणून साजरा केला जातो. यासाठी उपसरपंच विजय शेवाळे यांच्या संकल्पनेतून नगर जिल्ह्यातील पहिलाच अभिनव उपक्रम हाती घेतला गेला. त्यामुळे विजय शेवाळे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. याप्रसंगी विजयराव शेवाळे मित्रमंडळ, राजूकाका शेवाळे मित्रमंडळ, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच विविध सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि वडगाव गुप्ता गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.